गणेशोत्सवानिमित्त मुंबईतल्या सिद्धिविनायक मंदिरातही भाविकांची मांदियाळी लागली आहे. पहाटेपासूनच दर्शनासाठी भाविकांच्या रांगा लागत आहेत. या पार्श्वभूमीवर भाविकांचं तात्काळ दर्शन व्हावं यासाठी मंदिराच्या वतीनं विशेष सुविधा करण्यात आल्याचं मंदिराचे विश्वस्त राजाराम देशमुख यांनी सांगितलंय.
सर्वच प्रकारचे आमच्या मंदिराची व्यवस्था अतिशय चांगली आहे. शासनाकडून पोलीस असतील, फायर ब्रिगेड असेल, BMC असतील, ह्या सर्वांच्या अतिशय समन्वयक आहे आणि ह्यांच्या सर्वांच्या सहाय्यानेच भाविकांना रांगेतून अतिशय चांगल्या प्रकारे दर्शन देता येतं. महिला असतील, विकलांग बालक असतील, वृद्ध असतील, सर्वांना सर्व प्रकारच्या सुविधा देऊन पाण्याची व्यवस्था आहे, महिलांना वेगळे बसण्याची व्यवस्था आहे.